नमस्कार मंडळी, आज संध्याकाळी मी, माझी आई आणि कृष्णवी आम्ही तिघी ambarnath च्या प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी आलो. प्रवेशद्वाराजवळ फुले घेतली. संध्याकाळच्या सौम्य प्रकाशात मंदिर अधिकच आकर्षक भासत होते. दाराशी नंदी महाराज शांतपणे विराजमान होते. मंद दिव्यांच्या उजेडात त्यांची मूर्ती अतिशय सुंदर दिसत होती. आत जाऊन शंकराचे दर्शन घेतले. घंटानाद, दिव्यांचा प्रकाश आणि दगडी भिंतीवर उमटणाऱ्या सावल्या वातावरणात एक दिव्यता जाणवत होती. यानंतर ब्रह्मदेव आणि गणपती बाप्पांचेही सुंदर दर्शन झाले. संध्याकाळच्या वेळी येथे एक विशेष शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मनाला स्पर्शून जाते. ambarnath चे हे शिवमंदिर साधारण 900 ते 1000 वर्षे जुने असून संपूर्ण दगडी शिल्पकलेने सजलेले आहे. इथल्या सूक्ष्म नक्षीकामामुळे हे मंदिर ऐतिहासिक आणि अत्यंत अद्वितीय मानले जाते. या संध्याकाळच्या दिव्य दर्शनाने मन प्रसन्न झाले. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.